आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा चकमक, 2 जवान शहीद. जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात शनिवारी रात्री भारतीय लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. या चकमकीत 4 दहशतवादी मारले गेले असून 2 जवान शहीद झाले असल्याची माहिती सैन्यातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी मोदेरगाम गावात पहिली चकमक झाली. त्यानंतर सायंकाळी फिसरल या गावी दुसरी चकमक झाली. पहिल्या चकमकीत भारतीय जवानांना गंभीर जखम झाल्याचे सांगण्यात येते. शहीदांमध्ये अकोला जिल्ह्यातील 24 वर्षीय जवान प्रवीण जंजाळ याचाही समावेश असल्याचे सांगितले जाते. चोर्ला घाटात कार झाडावर आदळून बेळगावचा युवक ठार. चोर्ला घाटात चालकाचा वाहनावरील ताबा सुटून कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळल्याने झालेल्या अपघातात गांधीनगर येथील युवक ठार झाला. संकेत बबन लोहार वय 27 असे त्याचे नाव आहे.
याबाबत मिळालेली माहिती अशी की बेळगाव येथील 4 युवक आपल्या कारने गोव्याकडे जात असताना चोर्ला घाटात साखळी नजीक माड्यानी येथे चालकाचे कारवरील नियंत्रण सुटून कार झाडाला धडकली. त्यावेळी चालकाच्या बाजूला बसलेला युवक संकेत बबन लोहार हा जागीच ठार झाला आहे. सदर युवक हा श्रीराम सेना हिंदुस्थानचा कार्यकर्ता होता. सदर अपघाताची नोंद वाळपई गोवा पोलिसात झाली आहे. नीट काउन्सिलिंगसाठी अधिसूचना लवकरच. वैद्यकीय समुपदेशन समितीने अद्याप 2024साठी नीट UG आणि PG अभ्यासक्रमांसाठी समुपदेशनाच्या वेळापत्रकाची अधिसूचना काढलेली नाही, मात्र ती लवकरच काढली जाईल असा खुलासा केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने शनिवारी केला आहे. त्यापूर्वी दिवसभरात नीट UGच्या यशस्वी विद्यार्थ्यांसाठी समुपदेशन लांबणीवर पडल्याची चर्चा रंगली होती. अखेर आरोग्य मंत्रालयाने याबाबत संबंधी माहिती देऊन चित्र स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. आरोग्य मंत्रालयाने शनिवारी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात नमूद केले आहे की याबाबतचे सीट मॅट्रिक्स अंतिम केल्याचे जाहीर करण्यात आले होते. त्यानंतर आता जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात पदवी अभ्यासक्रमांसाठी आणि ऑगस्ट महिन्याच्या मध्यामध्ये पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी सीट मॅट्रिक्स अंतिम केले जाईल. कोल्हापुरात दोन तरुण मुलांच्या पाठोपाठ आईचा मृत्यू. दोन्ही पोटच्या मुलांच्या अस्थिविसर्जनाच्या आधीच आईचाही मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना कोल्हापूरमध्ये घडली आहे. दोन्ही पोटच्या मुलांचा शेतात काम करत असताना विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. हा विरह सहन न झालेल्या आईचेही हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील कोपर्डे गावातील या घटनेने सगळीकडे हळहळ व्यक्त होत आहे. बुधवारी शेतात पिकांना खत देण्याचं काम सुरू असताना तुटलेल्या वीज वाहिनीचा स्पर्श होऊन सुहास आणि स्वप्नील पाटील या दोन्ही सख्ख्या भावांचा मृत्यू झाला होता. एकमेकांना वाचवताना दोघांचाही जीव गमवावा लागला होता. त्यापाठोपाठ त्यांच्या आईचेही निधन झाले आहे. त्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे. महाराष्ट्र एकीकरण समिती कार्यकर्त्यांनी घेतली शरद पवार यांची भेट. बेळगाव शहर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी आज सकाळी बारामती येथे गोविंदबाग या शरद पवार यांच्या निवासस्थानी त्यांची सदिच्छा भेट घेतली. समितीच्या शिष्टमंडळात प्रकाश मारगाळे, सुनील आनंदाचे, विनोद आंबेवाडीकर, पांडू पट्टण्णा, मारुती मरगान्नाचे, महादेव मंगनाकर, लक्ष्मण मोहिते आणि विनायक मरगाळे यांचा समावेश होता. बेळगावचे सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते सहकार महर्षी कैलासवासी अर्जुनराव घोरपडे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमाला दिनांक 2 सप्टेंबर रोजी शरद पवार बेळगावला येणार आहेत. याबाबत कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याशी चर्चा केली. दूधसागर धबधब्याजवळ जाण्यास पर्यटकांना यावर्षीही बंदी. सध्या पावसाळा सुरू आहे. या हंगामात अनेक लोक वर्षाविहारासाठी जाण्याचा बेत आखतात. सध्या पर्यटकांचे आवडीचे ठिकाण दूधसागर धबधब्यावर जाण्यासाठी पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे. पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन आणि वनविभागाने हा निर्णय घेतला आहे.
दूधसागर धबधबा हा दक्षिण गोव्यातील मोठे प्रेक्षणीय स्थळ आहे. या ठिकाणी भेट देण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी असते. या ठिकाणाहून रेल्वे जाते. या भागातून निघताना रेल्वेचा वेग कमी होतो. अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात. चेन्नई एक्सप्रेस या चित्रपटात दूधसागर धबधब्याचे नयनरम्य चित्रीकरण दाखवण्यात आल्याने हा धबधबा संपूर्ण देशात प्रसिद्ध झाला. त्यामुळे राज्यबाहेरील पर्यटकांची संख्या देखील या ठिकाणी होऊ लागली. परंतु हा धबधबा घनदाट जंगल तसेच धोकादायक ठिकाणी असल्याने गोवा सरकार तसेच नैऋत्य रेल्वेने धबधबा परिसरात बंदीचे आदेश दिले आहेत. पंढरपुरात आजपासून वारकऱ्यांना 24 तास दर्शन सुरू. आज रविवारपासून सकाळी 11 वाजता महानैवेद्यानंतर देवाचा पलंग निघाला. आषाढी सोहळ्यासाठी देवाचे सर्व राजोपचार रविवारपासून बंद झाले आहेत. त्यामुळे मंदिर दर्शनासाठी 24 तास खुले राहणार आहे. रविवारपासून एका मिनिटात 30 ते 35 भाविक विठ्ठलाचे पददर्शन घेणार, तर दिवसभरात 30 ते 35 हजार भाविकांचे पददर्शन घडविले जाते. तर 1 लाखाच्या आसपास भाविकांचे दररोज मुखदर्शन होणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. रविवारपासून म्हणजेच 7 जुलै ते 26 जुलैपर्यंत विठ्ठल मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले राहणार आहे. प्रक्षाळ पूजेनंतर विठ्ठल मंदिर रात्री दर्शनासाठी बंद राहणार आहे. रविवारपासून VIP दर्शन बंद होणार आहे. जास्तीत जास्त सर्वसामान्य वारकऱ्यांना दर्शनाचा लाभ मिळण्यासाठी 24 तास दर्शन सुरू केल्याची माहिती औसेकर महाराज यांनी दिली आहे.